हाय, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? मी पूनम स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. दोन हजार पंचवीसची सुरुवात कधी झाली आणि आता बघता बघता मे महिना आपला दरवाजापाशी येऊन ठेपला. त्याच्यातलाही एक आठवडा आता निघून गेलेला आहे. कसा वेळ जातोय, कसे दिवस सरतायत ते कळत नाही. त्यामुळे आयुष्यातील प्रत्येक गोष्ट आनंदाने जगा. तर अशा प्रकारे मे महिना आला. अरे मे महिन्याबरोबर आपला रानमेवाही आला. रानमेव्याचे अनेक प्रकार आले, त्यातीलच एक प्रकार म्हणजे फणस. तर फणस घरी आणला होता, म्हटलं त्याची एखादी रेसिपी करून दाखवावी. फणस मस्तपैकी हाताला तेल लावून कापून घेतला आणि त्यानंतर त्याच्यातून गऱ्यातील ज्या बिया आहेत त्या काढून घेतल्या आणि त्या बिया काढून साईडला ठेवल्या. तुम्ही त्या बिया भाजून खाता का? मला आवर्जून नक्की सांगा. नंतर जो गर घेतलेला, एक मोठा बाऊल गर होता तो, त्याच्यामध्ये एक छोटी वाटी अशा प्रकारे गूळ खिसून घेतलेला. तो गूळ आणि गर हा मिक्सरमधून तुम्हाला फिरवून घ्यायचा आहे. आणि त्याच्याबरोबर तर एवढ्या गराच्या मिश्रणासाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामधील सुरुवातीला मी फक्त एक वाटी घेतलेली आहे, नंतर लागेल तशी दुसरी वाटी यूज करणार आहे. मध्ये जो बारीक करून घेतलेला फणसाचा गर आहे, गूळ मिक्स ॲड करून घेतलेला, तो अशा प्रकारे त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला. दोन वाटीपैकी मी सुरुवातीला एक वाटी वापरलेली आहे आणि जशी लागेल तशी मी याच्यामध्ये दुसरी वाटी ॲड करत करत त्याला घट्ट मळत गेलेले आहे. याच्यामध्ये जरी आपल्याला गर थोडासा बारीक दिसत असला तरी त्याच्यामध्ये पीठ जास्त प्रमाणात लागतं, त्यामुळे जो गर तुम्ही घेणार आहे बारीक करून तोही प्रमाणातच घ्या. म्हणजे तुम्हाला ज्या प्रमाणामध्ये ते घारगे किंवा फणसाच्या घाऱ्या बनवायच्या आहेत ते तुमच्या अंदाजाने तुम्ही तेवढे गर किंवा त्या गराचे मिश्रण घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी थोडं थोडं पीठ घेत अशा प्रकारे छानपैकी मळून घेतलं. जसं जसं त्याच्यामध्ये पीठ मिक्स होईल तसं तसं ते घट्ट जातं आणि त्याला अशा प्रकारची कन्सिस्टन्सी येईपर्यंत मळून घ्या. त्यानंतर काय केलेलं आहे तर अशा प्रकारे गोळा तयार करून घेतलेला आहे आणि पळ पोळपाटावरती असं अशा प्रकारे कागद प्लास्टिकचा अंतरला आणि तुम्ही तुमच्या पिठाच्या कन्सिस्टन्सीनुसार लाटू शकता किंवा तेल घेऊन त्याला थापूही शकता. मला प इझिली पळ पोळपाटावरती पीठ घेऊन हे लाटता येत होतं, त्यामुळे मी अशा प्रकारे लाटून घेतलं. तोपर्यंतच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि अशा प्रकारे फणसाचे घारगे किंवा घाऱ्या अशा प्रकारे छानपैकी तळून घेतल्या. टेस्ट टेस्ट छान लागत होते. जर एखाद्याला फणस खायला आवडत नसेल, तो असा विचित्र वाटत असेल, एखादा असतं की ज्याला नाही आवडत, तर तुम्ही त्याला अशा प्रकारे फणसाचे घारगे किंवा घाऱ्या करून देऊ शकता. कशा छानपैकी टमटमीत फुगलेल्या आणि टेस्टलाही खूप छान झालेलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कशा झालेले घारगे किंवा घाऱ्या.
अशा प्रकारे जशा आपण भोपळ्याच्या वगैरे बनवतो तशाच प्रकारे या फणसाच्या बनवायच्या आहेत. तर बघा तुम्ही किती छान असं फुगलेलं टमटमीत ना कडक झालेलं, खायलाही टेस्टही मस्त आहे आणि करायलाही सोपे आहे.
खूप.
गोड फक्त तुमच्या प्रमाणात टाका, तुम्हाला जसं गोड हवं आहे, जास्त असेल तर जास्त गोड ॲड करा, कमी असेल तर त्याचं प्रमाण कमी करा आणि नक्की आवर्जून करून पहा. तसेच व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा.